खमंग म्हणजे काय याला म्हणतात खमंग गोकुळ तुपातलं खमंग म्हणजेच गोकुळ तुम्ही सया कोणाचे घेऊ नका आणि हे करू नका बंद करायचं काय पब्लिक चा विरोध आहे पहिला सांगतो पेपर पाहिजे बॅलेट पेपर वरती इलेक्शन झालं पाहिजे तुम्ही सह्या घेऊन रेकॉर्ड बनवताय आणि सरकारला जमा करताय की या ठिकाणी एवढा लोकांचा प्रतिसाद काम करत उद्या तुमचं तुम पण प्रायव्हिटीकरण होणार साहेब पोलिसांचं प्रायव्हिटीकरण होणार शाळा गव्हर्नमेंटचे पण झाल्या ते कोण चालू करणार शाळा शाळा बंद करायचं कारण काय शासनाचा नियमांसाठी नाहीये हे बंद करा फक्त लोकांना लोकांना फक्त माहिती द्या बंद करा बंद करा काय माहिती आहे का बघा सगळे बघा तुम्हाला तो तुमचं नोकरी धोक्यामध्ये आहे पोलिसांची नोकरी धोक्यामध्ये गव्हर्नमेंट सगळं प्रायव्हेटकरण करण करायला लागले बेरोजगारी वाढायला लागलेले आणि तुम्ही ही माहिती चुकी द्यायला लोकांना लक्षात ठेवा कोण हा आहे मशीन गलत आहे सही आहे सई इतका दिसे तुमलो नाही लोग हम लोग हम लोग इधर गलत करके हम लोग आंदोलन कर रहे हैं अभी तुम लोग क्यों बोल रहे की है की ये सही है करके आंदोलन चालू हो गया तो ऐसे चालू किया गया जनतेचा विरोध है ऐसा आमचा आमचा विरोध आहे आमचा विरोध आहे आमचा विरोध है याच्यामध्ये घोटाळा होतो हंड्रेड पर्सेंट घोटाळा होतो तुम्ही तुम्ही पब्लिक सर्वंट आहे आमच्या आमच्या इन्कम टॅक्स मधून तुम्हाला पगार मिळते तुम्ही आमचे काही विरोधक नाही पण आम्ही सरकारशी भांडतोय आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये केस जिंकलेलं आहे ठीक आहे तुम्ही माहिती द्या पण सह्या घेऊ नका सह्या घेतल्या डेटा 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 जमा होणार डेटा जमा होणार तिकडे टीव्ही वर द्या ऑनलाईन माहिती द्या कट लावा हे असं चुकीचं कुठे पण घेऊन तुम्ही सह्या घेऊ नका सह्या कुणाच्या घेऊ नका सह्या घेऊ नका कोणाच्या ही जेवढ पूर्ण पूर्ण पब्लिक आहे पब्लिक करते नाही पूर्ण सगळं बंद हे या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या नावाखाली या ठिकाणी लोक सह्या घेतात आणि महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला हे लोक दाखवतात की एवढा पब्लिकेचा प्रतिसाद आहे पण महाराष्ट्रावर आणि पूर्ण भारत देशामध्ये आंदोलन चालू आहे ईव्हीएम मशीन बंद करण्याचं तर या ठिकाणी सर्व स्टेशनला ईव्हीएम मशीन बंद केलेलं हे बघू शकतो सर्व लोकांना हे जर असं कुठं डेमोन्स्ट्रेशन चालू असेल यांचं हे डेमो दाखवत असतील तर याच्यामध्ये कोणीही डेमोमध्ये मध्ये सहकार्य करू नका याच्यामध्ये लोकांना सांगा की हे डेमो करायची गरज नाही सह्या करू नका सह्या करू नका सह्या पण करू नका डेमो दाखवायला पण देऊ नका कारण हे जर आम्हाला बंद करायचं असेल तर आताच का, का।, का।, का होत कारण सुप्रीम कोर्ट मध्ये जर केस चालू आहे तर हे डेमो डेमो दाखवून लोकांना बसवतात का आता शासनाने आता या ठिकाणी पोलीस वगैरे आहे ते बोलतो की बंद करा कारण जनतेचा विरोध आम्ही तर या ठिकाणी सर्व पब्लिक जमा झालेले यांना एकच सांगितलं तुम्ही माहिती द्या पण सह्या कुणाच्या घेऊ नका सह्या केल्याने का होत आहे की लोकांपर्यंत मेसेज जातो पण हे चुकीचं आहे या ठिकाणी लोकशाहीचा घात होत आहे